कल्पनेचा झरा.
मराठी कवितांचा अमूल्य ठेवा.
जात. जात दगडाने ठेचता आली असती तर खूप बरे झाले असते. जात दगडाने ठेचता आली असती तर खूप बरे झाले असते. म्हणजे भडकाऊ भाषाच केली नसती त्याने आणि दंगली पेटल्या नसत्या. माणुसकी जळली नसती अशी रस्त्या रस्त्यांवर भर चौकात. कुणाची तरी कोल्हेकुई कुणाच्या तरी श्वासांचे लचके तोडले नसते. तुडुंब भरले नसते कैदखान्यात कैदी. ज्या हातात दगड दिला गेला रक्त सांडायला, ज्या हातात दगड दिला गेला रक्त सांडायला, त्याच दगडाने जर जात ठेचता आली असती तर खूप बरे झाले असते. जात नावाचा कलंक कलंकित करतो या जन्माला. जात नावाचा कलंक कलंकित करतो या जन्माला जन्मासोबतच. आणि जात मात्र मिरवते आपल्याच खोट्या सन्मानाचा टेंबा. माणूस मात्र बाटला जातोय, माणूस मात्र बाटला जातोय असमानतेच्या तराजूत. माणूस बाटला जातोय माणसापासून. जिने इंग्रजांना फोडा आणि राज्य करा ही कला शिकवली, आता हीच कला समाजविद्रोही मनात रुजली आहे आणि आता ते सुरुंग लावतात संविधानाला. म्हणून वाटते जात दगडाने ठेचता आली असती तर खूप बरे झाले असते. मुळात जात म्हणजे काय याची व्याख्याच नेमकी खोटी. जिथे बडबड बोलीचे जळजळीत शिसे कानात ओतून काठ्या कुऱ्हाड्यांचे झेंडे फडकावले जातात ती कसली जात? जात म्हणजे माणसाच्या डोक्यातली अतिशुद्र कल्पना आणि ही शूद्र कल्पनाच माणसाला माणूस म्हणून हिणवते. म्हणूनच म्हणतो, जात दगडाने ठेचता आली असती तर खूप बरे झाले असते. अशाच नवनवीन कवितेचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.